नमस्कार. मागील दहा वर्षातल्या विविध निवडणुकांचा जर आपण आढावा घेतला तर एक गोष्ट मात्र लक्षात येते की सायलेंट वोटर हा प्रकार प्रत्येक निवडणुकीत फॅक्टर म्हणून समोर आलेला आहे किंवा त्याचा परिणाम म्हणून तो समोर आलेला दिसून आला आहे. मग सायलेंट वोटर म्हणजे कोण? तर भारतातल्या महिला शक्ती हे त्याचं मुख्य हे आहे. महिला शक्तीने प्रत्येक निवडणुकीत एक परिणामकारक मतदान करून त्या ठिकाणी आपलं महत्त्व सरकार सरकार समोर किंवा जगासमोर दर्शवलेलं आहे. त्यामुळं प्रत्येक पक्ष, प्रत्येक राजकीय पक्ष हा सायलेंट वोटरच्या वोटर आपल्याला मिळतील यासाठी प्रयत्नशील आहे. मग त्यांच्यासाठी विविध योजना, त्यांच्यासाठी काही आर्थिक तरतुदी करण्याचा प्रयत्न प्रत्येक सरकार करत असतं. असेच एक योजना महा महाराष्ट्र शासनाने घोषित केली आहे. नुकत्याच झालेल्या अर्थसंकल्पात सादर केलेल्या अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्राने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना घोषित केली आणि प्रत्येक म महिलेला दीड हजार रुपये द्यायचं या ठिकाणी घोषित झालं आहे. प्रत्येक महिला म्हणजे जे सक्षम नाही आहेत अशा महिला, आर्थिकदृष्ट्या सक्षम नाहीत अशा महिला या ठिकाणी गृहीत धरलेल्या आहे आणि त्यांच्यासाठी दीड हजार रुपये महिना घोषित केला आहे. याचा नक्कीच परिणाम या ठिकाणी निवडणुकीमध्ये होणार आहे. यासाठी जी तरतूद आहे त्या अर्थसंकल्पामध्ये करण्यात आली आहे. अशीच एक योजना की ही याच पद्धतीची एक योजना याआधी मध्य प्रदेशमध्ये शिवराजसिंह चौहान यांच्या सरकारने मेरी लाड लाडली बहीण बहीण योजना राबवली आहे आणि तसंच हे आता मराठी आवृत्ती मुख्यमंत्री लाडकी माझी बहीण योजना आहे. महिलांना सशक्त सशक्तीकरण हा आजचा मुद्दा नाही, हा गेल्या पन्नास साठ वर्षातला मुद्दा आहे आणि हळूहळू महिलांसाठी अनेक योजना या ठिकाणी आलेल्या आहेत. जसे की पायलट ड्रोन यो दीदी योजना असेल, केंद्र शासनाची असेल किंवा विविध योजना असतील, सेल्फ ग्रुपच्या म्हणजे स्वयंसहायता समूहाच्या माध्यमातून काही योजना राबवल्या गेलेल्या दिसून आहे किंवा उज्ज्वला गॅस योजनासारखी अतिशय प्रभावी योजना अख्ख्या भारत जगभरामध्ये कुठे योजना अशी राबवली गेली नाही, अशी योजना भारतामध्ये महिलांसाठी राबवली गेली आहे. किंवा पंतप्रधान आवास योजनेतल्या काही पटीने घरं हे महिलांच्या नावाने दिली गेली आहे. त्यामुळे याचा परिणाम हा नक्कीच या ठिकाणी दिसून आला आहे. आणि हे सायलेंट वोटिंग जे महिलांच्या माध्यमातून होते आहे ते सरकारला पूरक असे होत आहे आणि त्यामुळं सरकारने सुद्धा शेतकऱ्यांबरोबरच महिला वर्गाला प्राधान्य दिलेलं दिसून आलं आहे. आता ही योजनाचा येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात काय परिणाम होतो हे पाहणं गरजेचं आहे. पण ज्या पद्धतीने ही योजना अठ्ठेचाळीस तासाच्या आत कारवाई केली किंवा अंमलबजावणी आणली आहे, त्याचा परिणाम पाहता ही नक्कीच महाराष्ट्रामध्ये फलदायी योजना ठरेल. भार भारत सरकार असो की महाराष्ट्र शासन असो की विविध राज्य असो, अशा योजना राबवताना नक्कीच त्या राज्याला फायदा झालेला दिसून येत आहे. कारण जर पैसा बाहेर आला, प्रत्येकाच्या हातात पडला तर तो खर्च नक्कीच करू शकतो, त्यातून आर्थिक उलाढाल ही संभवता दिसून येत आहे. त्यामुळं अर्थकारण हे त्यामागचं राजकारण असू शकतं किंवा अर्थ परिणाम हा त्यामागचा एक भाग असू शकतो. त्यामुळे अशा योजना या अंमलबजावणी करताना निश्चित फलदायी ठरू शकतात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र शासनाची एक अद्वितीय असा एक परिणामकारक आणि महिलांचं सशक्तीकरणासाठी अतिशय उपयुक्त योजना राबवली जात आहे. पाहूया विधानसभेनंतर यात कोणता कोणता बदल होतो किंवा काय परिणाम विधानसभेच्या निवडणुकीत होतो. एक मात्र नक्की आहे की विरोधकांचे जे मनसुबे होते अशा योजना राबवायच्या, ते महाराष्ट्र शासनाने आधीच योजनाची घोषणा करून एक सत्ताधारी पक्षाने एक पाऊल पुढे टाकून विरोधकांचं जे मनसुबे होते त्याच्या पाणी फिरवलेलं दिसून येत आहे. त्यामुळे ते विरोधक आता नवीन नवीन कोणत्या योजना घोषणा करतात किंवा पुढे आणतात हे पाहणं गरजेचं आहे. पण शेतकऱ्यांसाठी वीज बिल माफ योजना आणि महिलांसाठी म मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या दोन योजनांचा मात्र नक्कीच विधानसभेच्या निवडणुकामध्ये परिणाम होईल असं तज्ज्ञांचं मत आहे किंवा बोललं जात आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आमच्या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करून आम्हाला सहकार्य करा. तुमचं सबस्क्राईबचं बळ हेच आमचं यश आहे असं आम्ही मानतो आहे. धन्यवाद.